One Mojo twenty one.
हे रोल आहे. Yes, roll.
नाही ना, थांबा दोन मिनिटं. Okay okay Mojo twenty one.
रोल आहे दादा.
आज सकाळी सहा वाजता मागे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये जे I T park म्हणून शहरं प्रसिद्ध आहेत, त्याच्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहराच्या जवळ असलेलं हिंजवडी पार्क हे I T park म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि तिथं बऱ्याच समस्या असल्यामुळं सातत्याने इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियामध्ये बातम्या येत होत्या की इथं वेगवेगळ्या मोठ्या कंपन्या आणि तिथं काम करणारा मोठा वर्ग हा नाराज आहे. ट्रॅफिक दोन दोन तास तिथं खोळंबतं, पाऊस पडल्यानंतर पाणी तिथं साठतं, त्याच्यातून वाहनं जाऊ शकत नाही, सातत्याने वाहतुकीची कोंडी होते, रस्त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण आहेत, रस्ते खराब आहेत, अशा अनेक प्रकारच्या तक्रारी ह्या सातत्याने येत होत्या. आणि मधल्या काळामध्ये पुण्यामध्ये जो पाऊस पडला, त्या परिसरामध्ये जो पाऊस पडला तिथं खूप पाणी पाच ते सहा ठिकाणी साठलं. त्या सगळ्याच्या बद्दल चर्चा गेल्या आठवड्यामध्ये झालेली होती आणि त्याच वेळेस मी ठरवलं की आपण तिथं एक कुठली एजन्सी काम करत नाही, तिथं पी पी एम सीचा काही भाग येतो, पी पी सी एम सीचा भाग येतो, पी एम आर डीचा भाग येतो, पी डब्ल्यू डी येतं, एम I D C येते, आपली नॅशनल हायवे तो विभाग येतो, अशा अनेक विभागांशी संबंधित महावितरण येतं, अशा अनेक विभागांशी संबंधित ते सगळे प्रश्न आहेत. जिल्हा परिषद येते कारण ग्रामपंचायती तिथं आहे. आणि म्हणून आज आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की सकाळी लवकर जायचं. सकाळी जाण्यामागचं कारण एकच आहे, कुणाला तुम्हाला त्रास व्हावा किंवा इतरांना त्रास व्हावा हे नाही, तर सकाळी पहाटे पहाटे गर्दी कमी असते, नीटपणे पाहणी करता येते, नीटपणे प्रश्न समजून घेता येतं आणि तसं बघितलं तर एक वातावरण फ्रेश असतं. म्हणून आम्ही सकाळी सहा ते आठ साडेआठ पर्यंत हे सगळं काम केलं आणि त्याच्यानंतर प्राधिकरणामध्ये आपल्या पी एम आर डीचं जे ऑफिस आहे तिथं जाऊन ती मीटिंग घेऊन त्याच्यातले काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जो लक्ष्मी चौक आहे तिथं वाहतुकीची कोंडी होते म्हणून भक्षी भक्तिशक्ती चौक आहे तिथं जसं आपण फ्लायओव्हर केलेला आहे, तशा प्रकारचा फ्लायओव्हरचा डिझाईन तिथं आपण लक्ष्मी चौकात करायला सांगितलेलं आहे. तिथं काही काही ठिकाणी अंडरपास आहेत, तिथं बरंचसं काम करण्याची गरज आहे. काही महत्त्वाचे रस्ते आहेत, मग त्याच्यामध्ये पुणे मेट्रो लाईन तीन मध्ये स्थानक क्रमांक सहा क्रोमा हिंजवडी हा रस्ता खोदला गेलेला आहे आणि त्याच्यावर तिथल्या सगळ्या आय टीमध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की अजित पवार तिथं ह्या रस्ता खोदल्यामुळं एवढी ट्रॅफिक जाम होते, दुसरा कुठला रस्ता नाही, त्याला काय पर्याय आहे ते पहिली पाहणी आम्ही केली आणि तो रस्ता खोदलेला ताबडतोब बुजवायला सांगितलं. पुढच्या रविवारपर्यंत ते काम टाटाला करायला सांगितले, कारण ह्याच्यामध्ये टाटा या कंपनीनं आपला हिंजवडी टू शिवाजीनगर या मेट्रोचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. तसंच पुढचे काही ठिकाणी जे ओढे रुंद व्हायला पाहिजेत तिथं खरोखरीच काही कंपन्यांनी ओढे बुजवलेले आहेत, नाले बुजवलेले आहेत, इमारती बांधलेल्या आहेत आणि अतिशय छोटी जागा पाणी जाण्याच्या करता निर्माण केलेली आहे. म्हणून एक टंडन म्हणून व्यक्ती आहे, त्यांना नैसर्गिक पाण्याचे फ्लो ह्याचा रिपोर्ट द्यायला नेमलेला आहे. आम्ही दोन एजन्सी नेमल्या, ह्या टंडनला एक नेमलंय आणि दुसरं आपलं जलसंपदा विभागाचे आपले गुणाले म्हणून नवीन ईडी आलेले आहेत, धुमाळ चीफ इंजिनियर आहेत आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डुबल आहेत. त्या सगळ्यांशी संपर्क साधून डुबल तिथं होते, त्यांना त्याची पाहणी करायला सांगितली. आणि नैसर्गिक दृष्ट्या पावसाचं पाणी पडल्यानंतर ते पूर्वीच्या काळामध्ये कुठल्या कुठल्या ओढ्या नाल्यांनी जायचं आणि नदीला मिळायचं त्याचा सगळा सर्वे करायला सांगितलेला आहे. ओढ्यांची मालकी आपल्याला माहिती आहे रेव्हेन्यू विभागाची असते, नद्यांची मालकी हे जलसंपदा विभागाची असते आणि त्याच्यातनं विभागीय आयुक्त, collector, C O, P M C, P C M C commissioner आणि P M R D commissioner सगळेच अधिकारी होते, joint C O M I D C होते. त्याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही त्यांना सांगितलेली आहे आणि त्याच्यातनं त्यांनी ते काम करून द्यायचंय आम्हाला. ओढ्यावर काहींनी बिल्डिंग बांधली, ती परवानगी दिली असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई, उदाहरणार्थ स्टॉप वर्क असंही आपण दिलेलं आहे. काही कामं थांबलेली तुमच्या पाहण्यात तिथं तुम्ही सकाळी होता ते पाहिलं बघितलं असेल. चार पाच ठिकाणी नैसर्गिक पाणी अडल्यामुळं नदीपर्यंत ते पाणी कसं जाईल याकरता आपण मोठा चॅनल, म्हणजे आता हे टंडन हे पण देतील आणि आपल्याला जलसंपदा पण देतील, किती क्युसेस पाणी गेलं पाहिजे, त्याला किती मोठा रुंदीचा ओढा असला पाहिजे, ते दोन्ही बाजूना आपण आरसीसी वॉल करू, पुढं कुठेही तिथं अतिक्रमण होता कामा नये अशा पद्धतीनं ती व्यवस्था आपण करतोय.
त्याच्यामध्ये एका ग्रामपंचायतीनं ओढ्यातच भाजी मंडई ही उभी करायचा फार काम सुरू केलेलं आहे, ते पण आपण काढायचं ठरवलेलं आहे. आणि त्यांची पर्यायी व्यवस्था वेगवेगळ्या ओपन स्पेस असतात, पी एम आर डी मध्ये तो सगळा एरिया येत असल्यामुळं त्यांना कम्युनिटी प्लेसेस असतात, तिथल्या काही सिलेक्ट करायला सांगितलेल्या आहेत आणि तिथल्या नागरिकांना पण भाजी मंडईचं उपलब्धता झाली पाहिजे. म्हणजे उगीच आपण ते काढतोय त्यावेळेस पर्यायी व्यवस्था तिथं असली पाहिजे, हाही निर्णय आम्ही घेतला. शंकर मांडेकर म्हणून तिथले आमदार आहेत, ते देखील बरोबर होते. इतर पण बरेच जण एनजीओ तिथं त्यांच्या त्यांच्या परीनं अडीअडचणी सांगण्याचं काम करत होते. तिथं एक कॅब जेमिनी म्हणून कंपनी आहे, त्याच्याजवळ एक डोंगर आहे, तिथं लहान डोंगराचं काम फोडून एक लाईट मोटर व्हेकल आणि टू व्हीलरला रस्ता करता येऊ शकतो. त्याच्यामध्ये आम्ही फॉरेस्ट विभागाशी बोललोय, त्यांना आज दुपारी माझा एक माणूस भेटायला जाणार आहे आणि ते त्याची तपासणी करतील. त्यांना पर्यायी जर दुसरी जागा जमिनीला जमीन द्यावी लागते तशा पद्धतीनं जमीन द्यावी लागली तरी ती मानसिकता आम्ही रेव्हेन्यू विभागाने ठेवलेली आहे. मारुंजी ते कासारसाई रोड डीपी पंचेचाळीस मीटरचा आहे, तो त्याच पद्धतीनं करायचं आपण ठरवलेलं आहे. त्याचाही टेंडर आता निघेल. हे रोड मोठेच्या मोठे जे डीपी मध्ये आहे ते तसंच करायचं असं ठरवलंय. तिथल्या स्थानिक लोकांनी पण सांगितलं की आम्ही त्यामध्ये पूर्णपणे सहकार्य करायला तयार आहे. हिंजवडी ते शिवाजी चौक येथे ग्रेड सेपरेटरच्या बद्दल मी मगाशीच सांगितलं, अनेक ठिकाणी ग्रेड सेपरेटर, तिथं जुना पुणे मुंबई जुना मुंबई पुणे बेंगलोर जो रस्ता आहे तो रस्त्याला आपण वरून एक फ्लायओव्हर करणार आहे आणि तिथनं साधारण खाली पाच लेन जायला, पाच लेन यायला, वरनं तीन लेन जायला, तीन लेन यायला असं ते करणार आहे. परंतु पहिल्यांदा त्याच्याकरता सर्व्हिस रोड रुंद मला वाटतं बारा मीटरचा दोन्ही बाजूला ते बारा बारा असं मीटरचा त्या पद्धतीनं मला वाटतं कॉन्क्रीटचा करायचं ठरलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला त्या काम झाल्यानंतर आपण मधल्या फ्लायओव्हरचं काम सुरू करणार आहे. मी मगाशीच सांगितलं, लक्ष्मी चौकामध्ये भक्ती शक्तीसारखा ब्रिज तयार करायचं ठरवलेलं आहे. हिंजेवाडी चौकाचं ग्रेड सेपरेटर सांगितलं. मारुंजे रोड ते हिंजवडी फेज दोन, पूर्वी कॅनॉल होता, कासारसाई म्हणून जे धरण आहे तिथनं कॅनॉल येत होता, तो कॅनॉल आता बंद झालेला आहे, कारण आता तिथं सगळं नागरीकरण झालेलं आहे. त्याच्यामुळं तिथं शंभर मीटर रुंदीची जी जागा, शंभर फूट हे जी रुंदीची जागा आहे तिथं पूर्णपणे रस्ता पी एम आर डी कडनं करायचं ठरवलेलं आहे. त्याच्याही बाबतीमध्ये टेंडर काढायला सांगितलेलं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आपण त्या बाबतीमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सातत्याने सात ते दहा दिवसामध्ये आढावा घेत त्या कामं काही शॉर्ट टर्म मधली आहेत, काही लॉंग टर्म मधली आहेत आणि तशा प्रकारची कामं करून जे काही मधल्या काळामध्ये खूप नाराजी आपल्याला सगळ्यांना त्या कंपन्यांच्या बाबतीमध्ये पाहायला मिळाली, तिथलं बाकीचे पण स्मार्ट सिटी सारखे आतले बाकीचे रस्ते, फुटपाथ, वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन बदलाव्या लागतील, स्ट्रॉम वॉटरच्या करता पाईप न टाकता मोठ्या प्रमाणावर डक्ट करावे लागतील, त्याची साईज मोठी करावी लागेल, जे जलसंपदा आणि टंडन ते देतील त्या प्रकारे, असंही आम्ही ठरवलेलं आहे. आज आम्हाला महावितरणचे चीफ इंजिनियर भेटले आणि त्यांनी सांगितलं एम I D C ज्यावेळेस होत होती त्यावेळेस आम्ही आमची केबल आतनं टाकलेली आहे आणि आता त्याच्यावर कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे. पुढं कधी ती केबल बस झाली तर संपूर्ण रस्ता खोदावा लागेल. त्यापेक्षा तुम्ही आता रस्ते रुंद करताय, स्ट्रॉंग वॉटर काढून देण्याचं काम करताय, ओढे सगळे मोकळे करताय, जिथं कुठं बांधकामं झाली असतील तर ती बांधकामं ओढ्याचा प्रवाह खुला करण्याच्या करता पाडायचा पण निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि त्याकरता म्हणले आम्हाला वेगळा डक करून द्या, स्ट्रॉंग वॉटरच्या करता वेगळा असेलच, परंतु आमच्या पाईपलाईन ड्रिंक वॉटरच्या असतील, त्यांच्या केबलच्या करता असतील, त्याच्या इतर वेगवेगळ्या सर्व्हिसेस ज्या असतात, इव्हन गॅसची पाईपलाईनच्या बद्दल पण आज ती चर्चा झाली की त्यांना म्हणलं की कुठल्या कुठल्या ज्या काही पाईपलाईन लागतात, पाईपलाईनमध्ये सर्व्हिस देण्याच्या करता खूप बाबी लागतात, त्याचा सगळ्याचा अभ्यास करून त्याचा अहवाल द्यायला सांगितलेला आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढे जायचं ठरवलेलं आहे. ते झाल्यानंतर निश्चितपणे ही कायमची उद्याची पन्नास ते शंभर वर्ष डोळ्यासमोर ठेवून अडचण दूर करण्याचा निश्चय आम्ही लोकांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये पालकमंत्री या नात्याने मी स्वतः लक्ष घालतो.
दादा, पीएमआरडी कडून याला सगळ्यांना परवानगी दिल्या जात आहेत, कशा प्रकारे म्हणजे हे खरं तर चुकीच्या.
आज आज
दादा, तुम्ही हेही सांगितलं की तीनशे त्रेपन्न दाखल करा, कोणी मध्ये येत आहे, बरेच लोक तिथं अतिक्रमण. तुम्ही बिल्डिंग बघितली, बिल्डिंगच्या खाली ओढा वाहतोय.
ते पाडायला सांगितलेलं आहे. जर कोणी आडमुठेपणाची भूमिका घेतली तर तिथं तीनशे त्रेपन्न दाखल करा असं सांगितलं. पहिल्यांदा त्यांना समजावून सांगा, त्यांना आपला डीपीचा प्लॅन दाखवा, तिथं रोडची साईज काय आहे ती दाखवा आणि उद्याच्याला हे रोड झाल्यानंतर ज्यांच्या आजूबाजूचे खाजगी लोक असतील, शेतकरी असतील, इतर सहकारी असतील, त्यांच्या जमिनीचे पण दर हे वाढतात हे आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. पण आता हे रोड रुंद करत असताना यदा कदाचित ज्या कंपन्यांनी वॉल कंपाऊंड केलेलं आहे तिथं त्यांना कदाचित आज सरकावं लागेल. ते पण एम I D सीच्या डेप्युटी सीईओला सांगितलेलं आहे, जॉईंट सीईओला सांगितलेलं आहे की त्यांना नोटीस देऊन आपल्याला त्यांची मदत घ्यावी लागेल, त्याशिवाय हे सगळे प्रश्न सुटणार नाही. आणि पत्रकार मित्रांनो, त्यांनी सगळ्यांनी ते इतकं सहन केलंय की आज तरी मी तिथं पाहणी करत असताना तुम्ही पण बरेच जण ऐकत होता, लांबनं बघत होता, कॅमेऱ्यामध्ये टिपत होता, तर त्यामध्ये आपण त्यांना सगळ्यांना हेच सांगत होतो की सहकार्य करा. बहुतेक जण सगळ्यांनी सकारात्मक भूमिका त्याच्यामध्ये घेतली. कुणी असं विरोधामध्ये खूप बोलत असताना उलट आता त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत तिथल्या स्थानिक लोकांच्या आणि ज्या नागरिकांच्या किंवा जे एनजीओचं काम करतात त्यांच्या, त्याच्यावर त्यांना कुठंतरी एक अंधुकचा प्रकाश दिसायला लागला की आपलं काम मार्गी लागेल. आता खरी जबाबदारी आम्हा लोकांची, महायुती सरकारची, आम्ही पार पाडू.
दादा, आज बैठक झालेली आहे.
दादा, दादा दादा तुमचा दादा दादा, अ, महसूल, राज्याचा महसूल वाढवण्यासाठी अ, जे मद्याचे परवाने आहेत ते वाढवण्यात आलेले आहेत. मात्र हितसंबंध जपण्यासाठी अ,
मद्याचे परवाने वाढवण्यात आले.
हा वा- मद्य नाही नाही मद्य
मद्याचे दर दर
शुल्क
अरे काही पण नका रे बाबा, तुम्ही बातम्या सोडू
परवाने जे आहेत,
नवीन परवाने देण्यात आलेले आहेत असं
नवीन परवाने
नाही रे बाबा,
त्याचं म्हणणं आहे. दादा, त्याची बात
संख्या वाढ.
नाही नाही, पण त्याची बातमी त्याला सांगतो ना, ही नाहीये.
मग त्याच्यामध्ये.
आपण पाठीमागच्या काळामध्येच एक नियम केलेला आहे बहात्तरला का काहीतरी, बहात्तर चौऱ्याहत्तरला, की इथनं पुढं दारूचे परवाने म्हणजे द्यायचे असतील दुकानं, शॉप, तर त्याच्या संदर्भामध्ये विधिमंडळाला विश्वासामध्ये घेतल्याशिवाय द्यायचे नाही असा निर्णय झाला. त्याच्यानंतर कधी पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बाकीच्या अनेक राज्यांच्या मध्ये मला तर माहिती मिळाली की उत्तर प्रदेशमध्ये दरवर्षी तीन टक्के परवाने जास्त दिले जातात, वाढवले जातात आणि बाकीच्याही ह्याच्यात वाढवले जातात. तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राची कामाची पद्धत वेगळी आहे आणि म्हणून आपण स्थलांतर करतो. म्हणजे तुमचं जर एखादं युनिट एखाद्या ठिकाणी असेल शॉप, तर ते स्थलांतर करायचं असेल तर दुसऱ्या भागामध्ये जे काही नॉर्म्स आहेत की बाबा इतक्या जवळ शाळा नसली पाहिजे, मंदिर नसलं पाहिजे, काही लोकांची श्रद्धा स्थानं असतात ती नसली पाहिजे, असे आपल्या नियम आहेत ते तपासून त्यातल्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि एक्साईजच्या एस पीला अशा दोघा चौघांची ती कमिटी आहे, ते कमिटी पाहणी करते आणि ते देते. तरी देखील तिथं दिल्यानंतर तिथं महिलांची जेवढी काही मतदारांची संख्या आहे त्या मतदारांच्या संख्येमध्ये महिलांनी मागणी केली तर आपण ते दुकान चालू ठेवायचं का बंद ठेवायचं, पण एकंदरीत संख्येच्या काही टक्के बंद करा. महिलांची मतं असतात त्याच्यात, पुरुषांच्या मतं घेतली गेलेली नाहीयेत, कारण ह्याचा खरा त्रास महिलांना होत असतो. घरातल्या पुरुष मंडळी दारूच्या आहारी गेल्या तर, म्हणून त्या नियम आपण बनवलेले आहेत.
पण त्यात
त्याच्यामुळं नवीन कुठली दुकानं दिली नाही.
त्यात विरोधकांचं असं म्हणणं
दादा दादा दादा
सर, कर वाढवला आणि
आहे की जय पवारांची जी कंपनी आहे त्याला कुठेतरी फायदा पण होतो या सगळ्यामध्ये.
दादा ते कर
अरे तपास ना बाबा, तुम्ही आता कुठलं अलीकडे काय व्हायला लागलंय, कुठली पुरावा द्या, तपासून घेऊ, चुकीचा असेल तर ऍक्शन घेऊ.
दादा, बीडमध्ये माजी पोलीस अधिकारी आहे, त्याला मारहाण झालेली आहे. म्हणजे अर्थात तुम्ही पालकमंत्री आहात, तिथले किरकोळ वाद होता बाराशे रुपयाचा, त्याच्यावरून ज्या पद्धतीने डांबून ठेवलं, तो माजी अधिकारी म्हणजे पोलीस
दोन तास त्याला डांबून मारलेला आहे.
कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार कुणालाही नाहीये.
अधिकारी राहिला.
एवढ्या मोठ्या महाराष्ट्रात आता कुठं कुठं अशा गोष्टी झाल्या तर कायद्याने काम होईल ना, पोलीस यंत्रणा त्यांचं काम करतील, कोण राज्यकर्ते समर्थन करणार आहे काही गोष्टीचं नाहीच. त्याच्यामुळे आत्ताच तुम्ही मला सांगितलं, मी आता गाडीत बसल्यावर एस पीलाही फोन लावीन आणि कलेक्टरलाही फोन लावील आणि ताबडतोब जी काही रीतसर कारवाई असेल ती करा, अशा प्रकारच्या सूचना आहेत. खरं तर पहिल्यापासूनच मी दिलेले आहेत, कुणाच्याही फोनला दबावाला बळी न पडता कायदा हातात घेण्याचा प्रयत्न कोणी केला किंवा चुकीचं वागण्याचा प्रयत्न कोणी केला, ते कुणी व्यक्ती असू द्यात, सत्ताधारी पक्षाचे असू द्यात, विरोधी पक्षाचे असू द्यात किंवा राजकारणाशी संबंधित नसणारे असू द्यात, त्यांच्यावर ऍक्शन घ्यायची असं सांगितलेलं आहे.
दादा, तर आता पवार साहेबांनी पवार साहेबांनी
आजच्या बैठकीत महायुतीबद्दल चर्चा न करण्याच्या हे सांगितलंय पदाधिकाऱ्यांना.
कोणी
आज जी बैठक झाली त्यात महायुतीबद्दल कोणी बोलू नये.
एका तरी पदाधिकाऱ्याला सांगितलं असेल ना तर मी म्हणेल ते ऐकेल.
काय बैठक झाली पण दोन्ही आता पिंपरी चिंचवड पुण्या संदर्भात बैठक?
आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत. मी अनेक वर्ष ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, अनेक वर्ष इथली जिल्हा परिषद आम्हा विचारांच्या लोकांच्या हातामध्ये राहिलेली आहे. पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका पंचवीस वर्ष ब्याण्णव ते दोन हजार सतरा पर्यंत आमच्या बरोबर होती. त्याच्यानंतर पुणे महानगरपालिका दहा वर्ष आमचे महापौर आणि बाकीचे पदाधिकारी तिथं होते. त्याच्यामुळं वेगवेगळे प्रभाग आहेत, वेगवेगळे वॉर्ड आहेत, वेगवेगळ्या भागातले काही प्रश्न आहेत. त्या प्रश्नाच्या संदर्भात पहिला म्हणजे सभासद नोंदणीचा आमचा कार्यक्रम, त्याला गती देण्याच्या बद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारे तिथले कार्यकारिणी असती, शहराची असती, विधानसभे मतदारसंघाची असते, बूथची असते आणि प्रभागाची असते. त्याही कार्यकारिणीमध्ये सर्व समावेशक, सर्व जाती धर्माच्या सहकाऱ्यांना सर्व समावेशक, ज्यांची समाजामध्ये प्रतिमा चांगली आहे अशा लोकांना तिथं आपण पदाधिकारी नेमा पंधरा ऑगस्ट पर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दलचा उहापोह झाला.
दादा, महायुती म्हणून लढणार की स्वबळावरच लढण्याचा काही आहे?
ह्यामध्ये मागेच आमच्या पक्ष वेगवेगळ्या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी जाहीर केलेलं आहे, याबद्दलचे निर्णय राज्य स्तरावर होतील असं सांगितलं.
दादा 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 कबड्डी संघटनेचा एक प्रश्न आहे.
दादा, आता जळ
पवार साहेबां काल एक पुस्तक प्रकाशन होतं कबड्डीच्या संदर्भात, त्यात पवार साहेब असं म्हणाले की अं, काही जणांनी संघटना हाताशी बांधून अनेक गैरप्रकार केलेत. आता संघटना जी कबड्डीची संघटना ती माझ्या हातात घ्यायची वेळ आलेली आहे. साहेबांचं
मला त्यात लक्ष घालावं
लक्ष घालण्याचे संकेत
थेट
लागेल.
दिले साहेबांनी.
आता अजित पवार विरुद्ध शरद पवार असं गट होईल का
ठीक आहे. तेव्हा का
असं दिसतंय का?
गटीमध्ये सुद्धा राजकारणानंतर?
त्यामध्ये जिथं कुठं चुकीचं झालेलं असेल तिथं कारवाई झाली पाहिजे. मग ती तू कर किंवा आणखीन कोणी दुसऱ्यांनी करावी.
दादा, आता जळगावमध्ये
रा- आता स्पर्धेत सुद्धा ते
हम्म
पूर्णा नदी पात्राच्या इथे शेतकरी आंदोलन
राजकारण दिसतंय दादा.
काय
करतायत. जळगाव मधल्या पूर्णा नदी पात्राच्या इथे शेतकरी आंदोलन करतायत. हैदराबाद इंदोर महामार्गाच्या भूसंपादनात त्यांना योग्य मोबदला मिळालेला नाही आणि तुमचे मित्र पक्षाचे आमदार सुद्धा तिथे आता जलसमाधी आंदोलनात ते सामील झाले.
मी तुम्हाला एक माहिती आहे, सत्ताधारी पक्षाचे जरी आमदार असले तरी ते जनतेचे प्रतिनिधी आहेत. त्या भागातल्या जनतेचे काही प्रश्न असले तर लोकशाही मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने जो अधिकार त्यांना दिलेला आहे त्या अधिकाराचा ते वापर करू शकतात. नंबर एक, देशात जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत खूप मोठ्या प्रमाणावर नॅशनल हायवेची कामं चाललेली आहेत आणि ही कामं चाललेली असताना आता त्याला मोबदला फार चांगला पूर्वीच्या तुलनेमध्ये दिला जातो, हे पण पत्रकार मित्रांनो आपल्याला माहिती आहे. आपण तर समृद्धी महामार्ग करत असताना त्यावेळेस देवेंद्रजींनी, ते मुख्यमंत्री होते, माझ्या माहितीप्रमाणे चारपट रक्कम आपण देतो, त्याच्यावेळी विशेष बाब म्हणून पाचपट रक्कम दिली. त्यावेळेस सगळा विरोध मावळला आणि लोकांनी त्या जमिनी त्यांना दिलेले आपण पाहिलं. आताचा प्रश्न काही असेल, काय होत आहे त्याच्यामध्ये शहरी भागामध्ये येणाऱ्या रोडच्या रोड करण्याकरता घ्याव्या लागणाऱ्या जमिनी आणि शहराच्या बाहेरच्या जमिनी त्याच्यामध्ये थोडासा दरामध्ये फरक पडतो आणि मग तिथं बांधच असतो आणि तो म्हणतो त्याला तितकं येऊन मिळतं आणि मला इतकं मिळत नाही, असा प्रश्न शेतकरी वर्गामध्ये निर्माण होतो. शेवटी चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवता येतो. आज रविवार आहे, आज अधिकारी तिथं सुट्टीवर असतील, परंतु तरी प्रशासनाचे काही जणांना सूचना दिल्या जातील आणि त्याच्यातनं समोपचारांनी मार्ग काढला
दादा,
दादा, बारामती लोकसभा
जाईल.
लाडक्या लाडक्या बहिणीमुळं.
मतदारसंघावर भाजपने मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेश केले. आता संजय जगताप पण प्रवेश करतायत, संग्राम थोपटेंनी प्रवेश केला किंवा इंदापूरमध्ये पण खरं तर सगळं जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून
एकंदरीत तुमची कोंडी करण्याचा प्रयत्न आहे काय आता?
प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकाला व्यक्तीला संविधानाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने त्यांनी कुठं जावं आणि कुठल्या पक्षात प्रवेश करावा हा त्याचा स्वतःचा मत आहे, त्या पद्धतीने करतात.
पण स्थानिक स्वराज्य संस्थेत सगळे हे सगळे एकत्र लढले लढतील असं तुमच्या
त्यामध्ये मतदार मतदान करणार आहे, पुढारी मतदान करत नाही.
पण दादा यातून
पुढारी आपली भूमिका मांडण्याचं काम करतात नेतेगण. जनतेला शेवटी ज्याच्यावर विश्वास आहे जनता त्याच्या पाठीशी उभी राहते.
दादा, एक्साइज खाता तुमच्याकडे आहे.
दादा, तुमचे मन
संजय राऊतांनी टीका केली की काही मंत्र्यांचे नातेवाईकांकडे देखील हे परवाने आहेत, किंबहुना त्यांना ट्रान्सफर केले जात आहेत. भुमरेंचं देखील, संदीपान भुमरेंच्या का वहिनीच्या नावाने चोवीस तासात ते ट्रान्सफर झाले दादा, एवढी फास्ट प्रोसेस.
हे का मी आपल्याला ऐक, अरे बाबा त्यामध्ये कधी झालंय?
हे आठवडा संजय राऊत म्हणतात आत्ताच झाले गेल्या आठवड्यात, एका दिवसात मुंबईचा ट्रान्सफर करून गावाला घेतलं त्यांनी.
एक एक मिनिट, एका दिवसात होणारच नाही.
त्यांनी सांगितलं संजय राऊत.
मी सांगतो ना होणार नाही, मी सांगतो ना होणार नाही, कारण फायनल सही माझी असते एक्साइज मिनिस्टर म्हणून. मी मिनिस्टर झाल्यापासून त्याच्या आधी मला वाटतं शंभूराज देसाईची सही होती. त्याच्यामुळे मी काही एवढा अगदी ह्या असल्या कामाच्या बाबतीत तत्परता दाखवीन. दुसऱ्या कुठल्या अडचणी जनतेला होत असतील त्याच्यात जरूर मी माझं सर्वस्व पणाला लावीन, पण आपण पण मला ओळखता, मी इतकी तत्परता दाखवत दाखवणार नाही. तरी पण तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. मी सोमवारी गेल्यानंतर एक्साइज कमिशनर, पूर्वी आपलेच जिल्हाधिकारी होते राजेश देशमुख, तेच हा तो का दोन हजार तेवीस ची घटना आहे.
नाही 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 दादा, अहो हे संजय संजय राऊत संजय राऊत म्हणतात दादा,
बरोबर आहे. नाही नाही, औरंगाबाद खंडपीठात ते केस सुरू आहे.
राजेशजी, कमिशनर अजित बोलतोय. ते पत्रकार मित्र फार प्रेमापोटी एक प्रश्न विचारतायत आणि तोही दारूचा विचारतायत, तर त्याच्यामध्ये म्हणजे एक्साइजचा विचारतायत, तर त्याच्यामध्ये असं काही अलीकडे एका दिवसात सगळे काही परवानगी दिल्या गेल्या?
संदीपान भुमरेच्या
ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, thank you. दोन हजार दोन हजार तेवीसच्या काळातली आहे आणि ती एका दिवसातली नाहीये.
दादा याचिका दाखल केली त्याच्यावर
मला तुम्ही पर्टिक्युलर नाव जर दिलं तर मी त्या तारीखवार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि त्या एस पी आमचा एक्साइज त्याच्याकडे कधी आली, त्याच्यानंतर वर कधी आली, ते सगळं आपण सांगू. आपल्याला असं बेकायदेशीर काम करायचं नाही, काळजी करू नका.
दादा, जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय काल.
लाडक्या बहिणीमुळे लाडक्या बहिणीमुळे विकास कामाचा निधी जो आहे तो येत नाही असं दत्तात्रय भरणे म्हणाले काल
दादा, जयंत
कुठे म्हणाले?
इंदापूरमध्ये
ते एका कार्यक्रमात
इंदापूरमध्ये.
इंदापूरमध्ये भाषण करताना.
असं म्हणाले, लाडक्या बहिणीच्या हप्त्यामुळे विकास कामाचे पैसे यायला विलंब होतोय.
दत्ता मामा बोलले
मी विचारतो त्याला, त्याच्याकडे त्याला कुठली बातमी कळाली. शेवटी तो माझा सहकारी आहे, मंत्री महोदय, त्यांना विचारून क्लिअर करतो कुठल्या अपेक्षेने कुठल्या हेतूने ते बोलले ते.
दादा, जयंत पाटलांनी काल प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोबत.
त्यांच्या पक्षांतर्गत त्यांनी काय करावं हा त्यांचा अधिकार आहे. तू आता एबीपी माझा एकचा आहे का, तू एबीपी का सामचा आहे?
तुमच्या सोबत तुमच्या सोबत तुमच्या सोबत तुम
हे बी
तू आता संध्याकाळी राजीनामा दिला त्याला आम्ही काय करायचं? तुझा अधिकार आहे. तू तिथं
दादा जुना सहकारी आहे तुमचा दादा.
तुमच्या सोबत तुमच्या सोबत
जयंत पाटील तुमच्याकडे येणार अशी चर्चा आहे दादा.
एका एका जयंत पाटील सिनियर नेते, आम्ही दोघांनी अनेक वर्ष एकत्र काम केलेले आहे. जयंतराव, दिलीपराव, मी, आर आर पण होते. जोपर्यंत आर आर हयात होते तोपर्यंत आम्ही सगळेजण नव्वदच्या बॅचचे आहोत. मला वाटतं आमची आठवी टर्म आहे आणि त्यामुळे इतके वर्ष एकत्र काम केलेलं असल्यामुळं आमची ओळख आहे, संबंध आहेत. राजकीय आज भूमिका आमच्या दोघांची वेगवेगळी आहे, हे जग जाहीर आहे. पण त्यांनी काय हेतू डोळ्यासमोर ठेवून राजीनामा दिला आपल्याला माहीत नाही आणि आपल्याला विचारण्याचा पण अधिकार नाही. पण कधी पुढच्या आठवड्यात जर भेटले तर सहज जयंतराव काही आपल्या म्हणजे राजीनामा दिला त्याच्या मागचं कारण काय नाही. बरेच वर्ष झाले, मला वाटतं जयंतराव सहा का सात वर्ष सात वर्ष झाले. त्याच्यामुळे त्यांनी काही मनात ठरवलं असेल आता नव्यांना संधी द्यायची आणि राष्ट्रीय पातळीवर काम करायचं असं काहीतरी ठरवलं असेल.
तुमच्याकडे येणार चर्चा आहे, तुमच्याकडे येण्याची शक्यता असं म्हणतात.
माझ्याकडे माझ्याकडं याबद्दलची काही चर्चा झालेली नाही.
पडले का असं वाटतंय?
दादा, बारामती ॲग्रोच्या माध्यमातून रोहित पवार यांनी घोटाळा केला असं त्यांच्यावरती आरोप होत आहे.
हे बाबा, मला या सगळ्या गोष्टी माहिती नसतात. मी जरूर राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, परंतु मला प्रत्येक गोष्ट माहिती नसते.
राज्य सरकारने
यशवंतराव यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात ना सावरकरांचं लिखित एक नाटक होतं.
हा हा बरोबर.
त्या नाटकाला सत्यकी सावरकरांनी त्याचं आयोजन केलं होतं. त्या नाटकात वंचितनं मोठा राडा घातला, तुमच्या कानावर आला असेल कोथरूड पोलीस स्टेशन अंडर. त्यांचं म्हणणं आहे की सावरकरांनी जे नाटक लिहिलं त्याला मोडतोड करून बुद्धांना चुकीचं दाखवलं गेलंय, बुद्धांचे संवाद चुकीचे दाखवले गेले, बुद्धांना हातात तलवार घेऊन त्या नाटकात दाखवले गेले.
मला याबद्दलची माहिती नाही. वंचितांनी जर आंदोलन केलं असेल तर त्या कुठल्या नेत्यांनी केलं त्याला मी विचारीन की नक्की अशा पद्धतीनं आपण करण्यामागचा हेतू काय, कारण काय, हे मी विचारेन.
दादा, अहमदाबाद प्लेन क्रैश का जो प्राथमिक रिपोर्ट कल आया है, उस अपने महाराष्ट्र के भी कई विक्टिम्स हैं उसमें.
हम्म? अरे आली तारख आले, बघा बघा आपलं काम किती झटपट आहे. चार चार बारा तेवीस ला स्थलांतराचा अर्ज आला. सात बाराला त्याच्यावर काय छाननी वगैरे झाली. त्याच्यानंतर आठ बाराला आठ बाराला ते चौकशी करण्यात आली. अकरा बाराला पुन्हा ती चौकशी करून त्याचा अहवाल प्राप्त झाला. नंतर पुन्हा ग्रामसभा ठराव ना हरकत वगैरे ते सगळं देण्यात आलं. त्याच्यानंतर एकोणीस बाराला सदरचं प्रकरण जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या मान्यतेनं हे मुंबई उपनगर कार्यालयात सादर करण्यात आलं चार बारा आणि एकोणीस बारा म्हणजे पंधरा दिवस. नंतर अकरा जानेवारीला चोवीस मध्ये सदर प्रस्तावाला मान्यता मिळाली. पंधरा एकला आयुक्त यांनी स्थलांतराची पुढील कारवाई करण्याच्या करता अधीक्षक मुंबई उपनगर यांना कळवलं आणि सोळा तारखेला स्थलांतराला मंजुरी मिळाली जानेवारीला. म्हणजे साधारण दीड महिन्यांनी ते झालं. एक दिवस नाही, दीड महिना, पंचेचाळीस दिवस.
संजय राऊतांना सांगतो.
अहमदाबाद एअर क्रॅशवर प्राथमिक अहवाल आला आहे. दादा, आपलं काय म्हणणं आहे?
नाही, मी पण तो अहवाल बघितला, परंतु ते म्हणतायत की इंजनच दोन्ही बंद पडली असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये तो एक पायलट म्हणे त्याला विचारत होता की बाबा का फ्युएल बंद केलं, तो म्हणलं मी कशाला बंद केलं. आणि एक इंजन पहिल्यांदा बंद पडलं, नंतर दुसरं इंजन बंद पडलं, दोन्ही इंजन बंद पडल्यानंतर काही तिथं सुविधा असते ती पण चालू करण्याचा प्रयत्न के झाला गेला, परंतु ते पण काही चालू होऊ शकलं नाही. नंतर ते पक्षाच्या बद्दल बोललं जात होतं, पक्षाचं कुठेही धडक झालेली नाही किंवा काही झालं नाही असं त्या चौकशीमध्ये निष्पन्न झालं. पण दोन्ही इंजिन बंद पडण्यामागचं कारण काय हे आता, आणि त्याच्यामुळे ते फ्युएल बंद झालं, ते बंद होण्यामागचं कारण काय असं त्यांनीच प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्याच्यामध्ये अधिक त्याबद्दल आता चौकशी करण्याची गरज आहे असं त्यांनी सुतोवाच केलाय. शेवटी या सगळ्या टेक्निकल बाबी आहेत आणि खूप मोठी घटना आहे. जगाने त्याची नोंद घेतलेली आहे, देशाच्या सर्वोच्च प्रमुखांनी म्हणजेच मोदी साहेबांनी नोंद घेतलेली आहे. सगळ्यांच्याच दृष्टिकोनात तो जिव्हाळ्याचा, आपलेपणाचा अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर त्याच्यात हे आता तुमचं जो काही पहिला अहवाल आलेला आहे, परत आता दुसऱ्याही गोष्टीचा अहवाल येईल अशी आपण शक म्हणजे अपेक्षा बाळगू. धन्यवाद.
भाई, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
अरे.
हा कर ना भाई.